हे आपल्या घरामधील निघून जाते आणि शुद्ध ऊर्जा त्या घरामध्ये काय होते, संचार होतो. आणि जिथं शुद्ध ऊर्जेचा संचार होतो तिथं दत्त महाराज त्या घरातनं काय होत नाहीत, हालतच नाही. लक्षात घ्या, तुमच्या घरातनं हा हाला नाही. तुम्ही मागं पुढं कुठं ती ऊर्जा जी तुम्ही दिवसभर मागं पुढं कुठंतरी गेला, रानात गेला, दत्त महाराज तुमच्या मागं पुढं आहेत. आणि मी अनुभव घेतो, लक्षात घ्या. शेतामध्ये गेला, मागं पुढं आहेत. शेतामध्ये आपण म्हणतो अरे इतकं उसकं मी एवढं का, का कष्ट नाही केलं तर एवढं कसं काय पीक दिसतंय चांगलं. हा तो राबतो, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही राबत नाही. तुम्ही काय राबता, आपण काहीच राबत नाही, लक्षात घ्या. महाराज राबतात, लक्षात घ्या, आपल्यासाठी, भक्तासाठी, शेतामध्ये, ह्याच्यामध्ये, सगळ्यामध्ये तुम्ही हाय राबते ते म्हणून तुमचा तुमचा देह त्या हृदयामध्ये, हे लक्षात ठेवा. आपण कधी आपल्याला म्हणजे त्यांच्याशिवाय पान हलत नाही याचा या ठिकाणी विचार करून जीवनाची वाटचाल करा. आणि एकच सांगतो, दत्त महाराज मी विसरलो होतो की दत्त महाराज आरोग्य देतात. कोणत्याही प्रकारचा बीपी नको, शुगर नको, काय नको, काय नको, काय नको, काय नको. आलं का लक्षात? हे महत्वाचं. जर निरोगी शरीर असेल, निरोगी शरीर जर आपलं पाहिजे पाहिजे तर दत्त महाराजांची सेवा हाच या ठिकाणी महत्वाचा काय पर्याय पर्याय आहे. आणि हे करताना लक्षात घ्या, एक दिवस पालेभाज्या खा, आलं का लक्षात? दो दोन तीन दिवस दोन तीन दिवस या ठिकाणी फळभाज्या खा, आलं का लक्षात? म्हणजे कडधान्य आणि मग दुधाचा या ठिकाणी बाब, आणि पांढरे पदार्थ कमी करा, साखर या ठिकाणी काय करा, कमी करा. आणि काही जण चालतात, चालणं तर तुम्ही करा, परंतु चालताना योगासनं फार महत्वाचे जीवनामध्ये, लक्षात. एवढं या पद्धतीने तुम्ही केलं, आलं का लक्षात? आज मी या ठिकाणी गुरु महा दत्त महाराजांचा शिष्य म्हणून तुम्हाला सांगतो, एवढ्या गोष्टीचं तुम्ही पालन करा, कारण माझे हे बोल नाही, दत्त महाराजांचे बोल आहेत. एवढं करा, तुम्हाला संसारामध्ये सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर सगळं लाभल्याशिवाय राहणार नाही. आता या ठिकाणी आपण पुन्हा आपण ऐका ना, आपल्या गुरु महाराजांचं आज गुरुपौर्णिमा आहे आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी आपण काय करायचं, आपण नामस्मरण करायचं, त्याचं चिंतन करायचं. आणि चिंतन करून मग मी जास्त घेणार नाही, मी तर थोडंच विचार मांडायचं का, का काम करणार आहे, लक्षात घ्या. सगळ्यांनी म्हणायचंय, सगळ्यांनी तल्लीन होऊन म्हणायचं, हरी विठ्ठला हरी विठ्ठला देवा पांग पिटला, देवा पांग पिटला, शंकर दत्त चिले आमा गुरु भेटले. आवाज मोठा आला पाहिजे. शंकर दत्त माझ्या बरोबरच म्हणायचं सर्वांनी. शंकर दत्त चिले आमा गुरु भेटले, शंकर दत्त चिले आमा गुरु भेटले, शंकर दत्त चिले आमा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला देवा पांग पिटला, देवा पांग पिटला, मचिंद्रनाथा मा गुरु भेटले, मचिंद्रनाथा मा गुरु भेटले, मचिंद्रनाथा मा गुरु भेटले, मचिंद्रनाथा मा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. रेवण सिद्धनाथ आम्हा गुरु भेटले, रेवण सिद्धनाथ आम्हा गुरु भेटले, रेवण सिद्धनाथ आम्हा गुरु भेटले, रेवण सिद्धनाथ आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. चंपा समर्थ आम्हा गुरु भेटले, स्वामी समर्थ आम्हा गुरु भेटले, स्वामी समर्थ आम्हा गुरु भेटले, स्वामी समर्थ आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. श्री वल्लभ स्वामी आम्हा गुरु भेटले, श्री वल्लभ स्वामी आम्हा गुरु भेटले, श्री वल्लभ स्वामी आम्हा गुरु भेटले, श्री वल्लभ स्वामी आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. नृसिंह सरस्वती आम्हा गुरु भेटले, नृसिंह सरस्वती आम्हा गुरु भेटले, नृसिंह सरस्वती आम्हा गुरु भेटले, नृसिंह सरस्वती आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. संत ज्ञानेश्वर आम्हा गुरु भेटले, संत ज्ञानेश्वर आम्हा गुरु भेटले, संत ज्ञानेश्वर आम्हा गुरु भेटले, संत ज्ञानेश्वर आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. संत तुकाराम आम्हा गुरु भेटले, संत तुकाराम आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. खंडेश्वरी माता मा गुरु भेटल्या, खंडेश्वरी माता मा गुरु भेटल्या, खंडेश्वरी माता मा गुरु भेटल्या, खंडेश्वरी माता मा गुरु भेटल्या. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. शंकर महाराज आम्हा गुरु भेटले, शंकर महाराज आम्हा गुरु भेटले, शंकर महाराज आम्हा गुरु भेटले, शंकर महाराज आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. सद्गुरु हिंग मेरे महाराज आम्हा गुरु भेटले, सद्गुरु हिंग मेरे महाराज आम्हा गुरु भेटले, सद्गुरु हिंग मेरे महाराज आम्हा गुरु भेटले, सद्गुरु हिंग मेरे महाराज आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. दत्त महाराज आम्हा गुरु भेटले, दत्त महाराज आम्हा गुरु भेटले. तर तुम्हाला माहिती आज गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा आपण म्हणतो, कारण याच दिवशी व्यासांचा जन्म झाला. आणि व्यासांनी लक्षात घ्या की आपल्या हिंदू धर्मामध्ये की जगामध्येच लक्षात घ्या की या ठिकाणी परमेश्वराची सेवा कशी करायची, म्हणजे वेद लक्षात घ्या. तर वेदाचे वेदाचे ते गाडे अभ्यासक होते आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी सामान्य जीवाचा उद्धार व्हावा आणि म्हणून तुमच्या आमच्या पुढं या ठिकाणी काय करा, हा वेद मांडण्याचं काम, हे वेदाचं सार मांडण्याचं काम जसं ज्ञानेश्वर माऊलींनी केलं तसं या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय व्यासांनी केलं, लक्षात घ्या. आणि तिथनं पुढं मग अनेक ऋषीमुनींनी हे तत्वज्ञान तुमच्या आमच्या पुढं मांडायचं काम केलं. थोडक्यात काय तुम्हाला लक्षात घ्या, वेद वेद हे तुम्ही करता, साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, ज्ञानेश्वराने तेच पडलंय की बाबा आत्मा म्हणजे काय, परात्मा म्हणजे काय, मी आत्मा आहे लक्षात ठेवा. आला आलं म्हणजे अंश आपण म्हणतो परमे म्हणजे पहा देवाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यात म्हणजे अंश, अंश म्हणजे काय की मनुष्य, आलं का लक्षात, आपण त्याचा अंश आहे आणि म्हणून लक्षात घ्या आपण सुद्धा परमेश्वर आहोत. आला काय, हे ओळखायचं लक्षात घ्या. आणि वेद हे वेद सांगतो, ज्ञानेश्वरमध्ये सुद्धा हे सांगितलं की हे तुम्ही ओळखा लक्षात ठेवा. आला, अनेक प्रकारच्या अशा ओव्या आहेत तिथं तिथे तुम्ही अनुभूती घ्या. तर अंशात्मक लक्षात घ्या आणि दुसरा मग अंशांश, आला का, मग अंशांश म्हणलं की इकडे परात्मा आहे लक्षात घ्या, म्हणजे या ठिकाणी परमेश्वर आला का लक्षात, म्हणजे परात्मा म्हणजे परमेश्वर आणि या ठिकाणी आपण हे एकच आहोत. म्हणजे या ठिकाणी नराचा नारायण होतो, आपण सुद्धा परमेश्वरच आहोत. ही ज्यावेळेस आपल्याला अनुभूती येते त्याला तिथं आत्मसाक्षात्कार म्हणतात, लक्षात घ्या. आणि यालाच या ठिकाणी वेद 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 म्हणजे काय हेच आहे लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी या अवस्थेपर्यंत झालं पाहिजे की तो आपल्या हृदयामध्येच आहे, आत्मा हाच परात्मा तिथं आहे, आपण त्याचा या ठिकाणी अंश आहोत. आलं का लक्षात. आणि त्याची तुम्हाला सांगायचं आता काय की लखन असा प्रकार पडतो लक्षात घ्या त्या हृदयामध्ये, आलं का लक्षात. आणि तिथं तेजोमय असेल, निर्विघ्न निर्विकार असा, आला का लक्षात. आता आकार कशासाठी घेतला की तुम्हाला मला या ठिकाणी दर्शन द्यासाठी, आला का, त्याची भक्ती करण्यासाठी परमेश्वराने अवतार घेतलाय, लक्षात ठेवा. आला का.
परंतु या ठिकाणी निर्विद्येची आपल्याला जी प्राप्ती करायची लक्षात घ्या, निर्गुण निर्वाकार या ठिकाणी तो परमेश्वर आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देह बाहेर भरीला विठ्ठले कामक्रोध घर केलेली ते, की माझं ध्येय जे आहे ध्येय हा संपूर्ण विठ्ठल विठ्ठलमय झालेला आहे, याची या ठिकाणी अनुभूती या ठिकाणी तुकाराम महाराजांना आली, लक्षात घ्या. आणि म्हणजे तो आपल्या हृदयामध्येच आहे आणि तो या ठिकाणी हृदय हे आपलं संपूर्ण हे शरीर जे आहे हे विठ्ठलमय आहे, हे दत्तमय आहे, याची अनुभूती आपल्याला जीवनामध्ये घेता आली पाहिजे. त्यालाच म्हणायचं आत्मसाक्षात्कार, त्यालाच म्हणायचं तुम्हाला मोक्ष आला का लक्षात, तुम्हाला मोक्ष पाहिजे तर तुम्ही मुक्त होणार आहे, लक्षात ठेवा. तिथंच तुम्हाला ती तीच तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती. हे साधं सोधं सूत्र आहे आणि मी त्याच्यातनं बरेच वेळा गेलोय, लक्षात घ्या. माझे सद्गुरू हिमगिरी महाराज तुम्हाला सांगा की ते सद्गुरू म्हणजे दत्ताचंच रूप आहे, लक्षात घ्या. अनेक वेळा त्यांनी दत्ताच्या रूपाने काय केलंय, आमच्यासारख्या या ठिकाणी भक्तांना आलं का लक्षात, शिष्यांना त्यांनी दर्शन दिलेलं लक्षात. लाखो माणसं लक्षात, मुंबई पुण्यापासून कोल्हापूरपासून प्रचंड मोर्यामध्ये काय होती गर्दी, प्रचंड गर्दी होती, लक्षात घ्या. आणि ही जबाबदारी त्यांनी काय केलेली आहे माझ्यावर सोपवली आणि त्यांनी आशीर्वाद दिला. आणि तेवढं त्यांनी यांना सांगितलं की उत्तर उत्तर म्हणले हे या ठिकाणी हे दत्त मंदिर इथं अनेक इथं भक्ती होतील आणि फार मोठं या ठिकाणी नावारूपाला हे काय होणार आहे. आणि तसंच झालं, लक्षात ठेवा की उत्तर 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 लाखो माणसं मार्गाला लागून त्यांना सुख समाधान. देवाला म्हणला तुम्ही देवा गोगुरूंना म्हणलं अहो तुम्ही तर म्हणले मोर्यामध्येच असता, तुम्हाला जागा सोडायचा अधिकारच नाही आमुषा पौर्णिमेला. तर तर ते म्हणलं ते म्हणले हिथं म्हणजे सर्वांचे प्रश्न समस्या सुटतात. अरे ती म्हणले म्हणले तिथं बी मी आहे आणि हिथं बी मीच आहे. आणि त्यांनी एवढं कौतुक केलं आपलं लक्षात येते देवानी सद्गुरूंनी की मला तिथं बोलवलं, लक्षात घ्या, मठीमध्ये एक भक्ताला, आणि त्या ठिकाणी आलून ते ते हसले, लक्षात चेहऱ्यावर काय असतं त्या देवाचे हास्य, पौर्णिमाच होती, लक्षात घ्या. आणि त्यांनी बोलवलं मला, मला बसवलं, डोक्यावरून हात फिरवला आणि त्यांनी सांगितलं की माझी भक्ती जो आहे तू खरोखरच काय करतो, चांगली करतोस, लक्षात घ्या, मी फार समाधानी. आला का देवाने आपल्याला काय द्यावं तुम्हाला सांगायचंय. मी तर म्हणतो भक्ती करावी तर अशी करा करावी, लक्षात घ्या की त्या सद्गुरूंनी लक्षात घ्या, त्या प्रत्यक्ष दत्तरूप महाराजांनी सुद्धा या ठिकाणी काय केलं, आपण इथं करतोय लक्षात घ्या, इथं हे कौतुक करतात लक्षात घ्या. आणि हे इथं म्हणून या ठिकाणी वाईट विकृती करणारा माणूस इथं देव येऊन देत नाही, लक्षात घ्या. तुम्हाला सांगा कोकरे सर, तुम्हाला सांगायचं मी की असा वाईट प्रवृत्तीची माणसं आहे हा या ठिकाणी पायरी सुद्धा बोलून इथं काय करत नाही, महाराज येऊन देत नाही. इतकं ही जागृती या ठिकाणी ठाण आहे दत्त महाराज. आणि लाखो माणसाला तुम्हाला तुमची आमची या ठिकाणी प्रश्न सोडवायचे त्यांनी काय केलेलं आहे, काम केलेलं आहे. आता एकट्या एकट्याने दत्त महाराज आपल्याला काय देतात, तर दत्त महाराज आपल्याला काय देतात तर पैशाची ऐश्वर देतात. गुरुचरित्रामध्ये सुद्धा दत्त मांडलंय, लक्षात घ्या की काय सांगितलं नृसिंह सरस्वतींनी की माझे भक्त जे अनन्य भावाना माझी सेवा करतील तर त्याला मी काय करीन, ऐश्वर म्हणजे पैशाची चणचण भासणार नाही त्याला, आला का ऐश्वर घरामध्ये तसलं काय काय नाही, कधीच पैसा कमी पडणार नाही. दुसरं दोन नंबर काय सांगितलंय की त्याला मी काय करेन, सुख समाधान देईल, आला का लक्षात.
म्हणजे या ठिकाणी सुखाची रे- रेलचेल आहे, लक्षात घ्या. संसारामध्ये सुखच नाही, लक्षात घ्या. तुम्ही सुख शोधताय, सुख कुठे इथं? हे दत्त महाराजांचे जे तर सुख आहे. सर्व सुखाचा आगार उभा असे विटेवर, आठविता पाय त्याचे. तुम्हाला म, हे का- कशाला मग तुम्हाला कसलीच भीती नाही, चिंता नाही, लक्षात घ्या. आलं का? तिची पाय आपण काय केले पाहिजेत? आठवले पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. आणि चिंतन नामस्मरण या ठिकाणी हृदयातील विकार काढून या- विकारा वार करतो तो वार करतो. सगळं विकार येतलं ग- विकाराचं या ठिकाणी वलय असल्यामुळं आपल्या हृदयामध्ये असलेले दत्त महाराज आपल्याला दिसत नाहीत, आपल्या हृदयामध्ये असलेले पांडुरंग आपल्याला दिसत नाहीत. तुम्हाला सांगायचं की श- शंकर दत्त चिले महाराज जे आहेत, लक्षात घ्या, दत्ताचं रूपडं आलं का लक्षात? आज आब- आ- आज आलं का? मोर्यामध्ये बघा किती. तर त्यांनी लक्षात घ्या की अ, ब- ब- या पंढरपूरला तिथं आपले भक्त घेऊन जायचे आणि भक्त घेऊन गे- गेल्यानंतर तिथं पंढरपूरमध्ये विठ्ठल अशा रूपाने दर्शन दिलं. हे सामर्थ्य या ठिकाणी सद्गुरूमध्ये असतं, लक्षात घ्या. आहे का ना? म्हणजे दत्त महाराजांनी आपल्या भक्ताला सुद्धा कळावं की बाबा त्या पंढरीचा विठ्ठल आणि मी एकच आहे, हे आपल्या भक्तांना म्हणा आलं. आणि आपण एक देवादेवामध्ये काय करतो? भेद. परमेश्वर एकच आहे, तो सर्व ठिकाणी या ठिकाणी भरून राहिलेला आहे, याची प्रचिती आपल्याला घ्यायची आणि तो आपल्या हृदयामध्येच आहे. आलं का लक्षात? दत्त महाराज तुम्हाला सांगायचं असं ब- आपल्याला सुख समाधान देतात, आपल्याला ऐश्वर देतात आणि सामर्थ्य. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काबाड कष्ट आपल्याला करावं लागतं, लक्षात. तुम्हाला सांगायचंय माझ्यासारखं तुमचे इतकंच तुम्ही सर्वजण आहात, पण माझ्यासारखं कष्ट कुणीच या ठिकाणी कोणालाच होणार नाही, लक्षात घ्या. मी ल- आ- शनोशनी म्हणजे भक्ती करताना भक्तीचं तर कधीच ऍडजस्टमेंट केलं नाही. आणि शेतामध्ये कुठं बी आहे तुम्हाला सांगा, आता मी एवढं या ठिकाणी मी- मला वेळ- वेळच नसतो, लक्षात घ्या. आज आज बी एवढं मा- माझ्याकडून दत्त महाराज कष्ट करून घ्या. दत्त महाराजांचं एक वैशिष्ट्य आहे, लक्षात घ्या. जो खरा भक्त आहे का नाही त्याच्याकडून भरपूर काबाड कष्ट करून घेतात, पण त्याला सुख समाधान दिल्याशिवाय राहत नाहीत, लक्षात घ्या. बिन कष्टाचं काही देणार नाहीत, लक्षात घ्या. भक्ती करायची तुला कष्टच करावं लागेल. शेतामध्ये पाहिजे कष्टच कर, कुठं शेत सर्व्हिस करायची तिथं सुद्धा तू काय कर, प्रामाणिकपणे कर, तुला मी भरभरून तुझ्या मागं पुढे असल्याशिवाय राहणार. आणि म्हणून दत्त महाराज आहे, अशा पद्धतीने आपण भक्ती केली की द- दत्त महाराज कुठं जरी गेला का नाही, किती तुम्हाला संकट येईल, दत्त महाराज मागे पुढे असतात, हे लक्षात घ्या, आपली संकट निवारण करण्यासाठी. आणि म्हणून इतर ठिकाणी देवाने काय केलं पहा, लक्षात घ्या, रूप आपलं संपवलं, लक्षात घ्या, अवतार संपवला, पण दत्त महाराजांनी अवतार संपवला नाही. जगामध्ये जे माझे जे जे भक्त आहेत, आलं का लक्षात, त्यांचा उद्धार करायचा, त्यांना सुख समाधान द्यायचं संसारामध्ये, आलं का लक्षात. आणि या ठिकाणी शेवटी मोक्ष त्यांना या काय करायचा, चौऱ्याऐंशी लक्षणातून मला सोडवायचंय. आणि म्हणून मोक्ष देण्याचं काम का- काय करतात दत्त महाराज करतात. आणि म्हणून आपण दत्त महाराजांची सेवा केली पाहिजे, लक्षात ठेवा. एवढंच या ठिकाणी प- सांगतो. आणि आपण फक्त आता काय- काय करू, त्यांचं थोडंसं अं, चिंतन करू की हा मंत्र आहे, लक्षात घ्या, सर्वजण आहे लक्षात घ्या. मी त्यांचा अं, काय दत्त महाराजांचा फक्त सेवक आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून त्यांनी मला य- जो मंत्र दिलेला आहे, लक्षात घ्या, गुरुवारीच, तर ते तो मंत्र जो आहे दिगंबरा दिगंबरा, याचं तुम्ही काय करा, नामस्मरण चिंतन करा. आणि अशा पद्धतीने गाता मी गात होते आणि तिथं माझं काय करतो मग प्रवचन संपवतो. हा मंत्र सर्वांनी रो- रोज सकाळ संध्याकाळ काय करायचं, नामस्मरण चिंतन सगळं विसरून करायचं करायचं, लक्षात घ्या. तुमच्या जीवनामध्ये काय काय होतंय. आणि बऱ्याचशा लाखो या ठिकाणी बघताना आमच्या इथे त्याला तिथे अनुभूती आली या मंत्र मंत्राची. तो हा मंत्र आपण असं सर्वांनी ब- बरोबरच माझ्या म्हणायचंय.
दिगंबरा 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 दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, ऋषी मुनींची समाधी लागे, ऋषी मुनींची समाधी लागे. दिगंबरा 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 दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, मी तो पण हे निघून जाते, मी तो पण हे निघून जाते. दिगंबरा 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 दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, जन्म मरणाचा फेराची चुके, जन्म मरणाचा फेराची चुके. दिगंबरा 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 दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुख.